मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जगात सर्वात जास्त ग्रँड स्लॅम जिंकणारा पुरुष टेनिसपटू कोण? पर्याय पाहूया. ए नोवाक जोकोविच, बी Casper Ruud, C Roger Federer, D Rafael Nadal. उत्तर आहे ए नोवाक जोकोविच. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन केव्हा साजरा केला जातो? आणि पर्याय आपल्या समोर आहेत तेरा जून, बी चौदा जून, सी पंधरा जून, डी सोळा जून. उत्तर आहे बी चौदा जून. पुढचा प्रश्न, नोवाक जोकोविच हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? पर्याय पहा. A Germany, B Spain, C Serbia, D Egypt. पर्याय उत्तर आहे सी सर्बिया. पुढचा प्रश्न, नोवाक जोकोविच हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय पाहूयात. A badminton, B football, C hockey, D tennis. उत्तर आहे डी टेनिस. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वाधिक वेगवान ग्रह कोणता? पर्याय आपल्या समोर ए गुरु, बी बुध, सी शनी, डी शुक्र. उत्तर आहे बी बुध. तुमच्यासाठी एक प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला कोणता आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपलं नाव पण कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ पहा. शैक्षणिक व्हिडिओसुद्धा यावरती आहेत, नक्की पहा. धन्यवाद.